माननीय अमित शहा साहेब यांच्याशी बोलून, कारण हा प्रश्न तिथपर्यंत गेल्याशिवाय सुटणार नाही हे आम्हाला पण जाण आहे त्याची, कारण राज्य सरकार म्हणणार नाही की आम्ही पैसे भरतो यांचे, पण किमान यांच्या जे जप्त केलेले प्रॉपर्टीज आहेत ते तुम्हीच सांगताय किती जप्त केले आतापर्यंत, तुमच्या हाती किती पैसे आलेत, 1000 कोटी आलेत का? मग 1000 कोटी आले तर एक विनंती आहे ना आमची पंकजजी, एक काम करा, त्यातले सगळ्यात लोवेस्ट जे ठेवीदार असतील, सगळ्यात लोवेस्ट 5,000, 10,000, 25,000, 20,000, ते बी त्याला बीड जिल्हा म्हणून नाही, पूर्ण मराठवाड्यातले जे कोणते असतील सगळ्यात कमी ठेवीदार जे आहेत ते 1000 कोटी लोकांना तर देऊन टाका ना, तेवढे पहिल्यांदा तेवढे पैसे देऊन टाका. आणि आपण आणि मुख्यमंत्री महोदय आणि मराठवाड्यातले आम्ही सगळेजण यायला तयार आहेत, या बाबतीमध्ये कोणी यायला तयार होणार नाही असं नाही.